आज तर डायरेक्ट बुलढाण्याच्या घाटात एकाच दिवशी दोन accident झाले राव. आज विकी भाऊ आणि मी निघालो बुलढाणा, तर ट्रॅफिक एवढी जाम होती की डायरेक्ट समोर जायला चान्सच नव्हता. मग आम्ही तिथून थोडं समोर आल्यावर कळलं की बस आणि कारचा accident झाला होता. याच्यावरूनच त्यांचे वाद चालू होते, त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम झाली होती. आणि चांगली गोष्ट तर ही आहे की कोणालाच लागलं नाही म्हणून, त्यांचं तर काही मिटतच नव्हतं, म्हणून आम्ही साईडनच गाडी काढून घेतली. हनुमान मंदिर ते बालाजी मंदिर पर्यंत ट्रॅफिक जाम होती राव. मग विकी भाऊला गुरुज्ञान लायब्ररीवर सोडून मी आलो काकाश्रीच्या रूमवर, कारण आज सकाळीच विपुल पुण्यावरून घरी आला होता. मग विपुल आणि काकाश्रींसोबत अर्धा एक तास रूमवर बसलो. मग आर्यना आणि खुशीला बाय बोलून मी आणि विपुल निघालो लॉन्ड्रीच्या दुकानावर, कारण काकाश्रीचे कपडे प्रेस करायचे होते. मग लॉन्ड्रीच्या दुकानावर आलो, या काकाजवळून कपडे प्रेस करून घेतले आणि तिथून या काका आणि विपुलला बाय बोलून मी आलो डायरेक्ट रेस्ट हाऊसवर. आल्याबरोबर दादूभाईला भेटलो, तेवढं ते साहेबांचे आगमन झाले. मग तिथून आत आलो, खलिद भाई आणि मेजर साहेबांसोबत चहा घेतला. मग तिथून साहेबां ते गेले मोतळा आणि मी आलो काकाश्रीच्या रूमवर. ही आपली छोटी बहीण खुशी. मग विपुलनं बॅग पॅक केली आणि आम्ही घरी निघतच होतो तर आर्यन नाराज झाला राव. मग तिथून आर्यनला बाय बोलून आम्ही आलो या आतंकवादी जवळ. विपुलनं आमच्या दोघांसाठी टी शर्ट आणली होती, त्याच्यातून एक याला देऊन टाकली आणि तिथून आम्ही आलो डायरेक्ट पेट्रोल पंपावर. आपला मित्र अविजवळून साडे दीडशेचा पेट्रोल टाकून घेतलं आणि तिथून घाटातच आलो तर accident झालं होतं राव. मित्रांनो, तुम्ही जर या घाटातून येणं जाणं करत असाल तर गाडी सावकाश चालवा, कारण घाटामध्ये रस्त्याचं काम चालू आहे. मग तिथून आम्ही आलो खडकी आपल्या भाषाला भेटायला. आपल्या भाषाला भेटून झाल्यावर आम्ही निघालो आपल्या गावाला म्हणजेच नाईकनगरला. मग तिथून आम्ही विपुलच्या घरी आलो आणि आपल्या गावातल्या या फॉलोअर्सना भेटलो. मग तिथून विपुल आणि मी निघालो सोनबरडला, कारण उद्या विपुलचा घरचा भंडारा होता, तर त्या भंडाऱ्यासाठी लिंबू घ्यायला आम्ही सोनबरडला चाललो होतो. मग आम्ही सोनबरडला आलो आणि लिंबू तोडायला सुरुवात केली. तेवढ्यातच आपला सोनबरडचा मित्र रोहित याचे आगमन झाले राव. मग त्यांना पण आम्हाला लिंबू तोडायला मदत केली. लिंबू तोडून झाल्यावर सिसादादाच्या घरचा चहा घेतला. विपुलला तर चहा एक नंबर आवडला राव. चहा घेऊन झाल्यावर लिंबूची थैली घेतली आणि तिथून रोहित भाऊ आणि या छोटीला बाय बोलून आम्ही आलो डायरेक्ट उबाड खेळला कुणालच्या घरी. तिथं पण चहा घेतला. चहा घेऊन झाल्यावर कुणाला आणि काकूला बाय बोलून आम्ही आलो डायरेक्ट विपुलच्या शेतात. शेतात पंधरा वीस मिनिटं थांबलो. चला मग मित्रांनो, आम्ही जातो आता घरी. तोपर्यंत तुम्ही फॉलो नसेल केलं तर फटाफट फॉलो करून घ्या. तर भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये.